बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एनडीएने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील या महाविजयाचा जल्लोष देशभरात होत आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शिराळा येथे देखील भाजप परिवाराने विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने एकत्रित येऊन हा आनंद द्विगुणित केला आहे. विजय आणि विकासाचा हा दुहेरी सोहळा उत्साहात पार पडलाय. शिराळा तालुका तिवसा बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या प्रचंड बहुमताचा जल्लोष अमरावती जिल्ह्यातील शिराळा येथे जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे आणि विकासाभिमुख निर्णयांमुळे जनतेने पुन्हा एकदा एनडीएवर विश्वास दाखवत कमळावर भरभरून मते दिली आहे. या विजयाचे श्रेय मोदींच्या गॅरंटीला आणि भाजपा एनडीएच्या विकासाच्या वचनबद्धतेला दिले जात आहेत. या राष्ट्रीय विजयाच्या पार्श्वभूमीवर शिराळा येथे विकास कामांच्या भूमिपूजनाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयाचा आनंद आणि विकास कामांची सुरुवात या दोन्हीमुळे वातावरणात उत्साहाचे वातावरण होते. कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी करत एनडीएचा विजय साजरा केलाय. परिसर भगव्या झेंड्यांनी, फटाक्यांच्या आतिषबाजीनं आणि उत्साहाने उजळून निघालाय. स्थानिक नेत्यांनी या विजयानंतर हा जनतेच्या विश्वासाचा विजय असून मोदींच्या गॅरंटीची शिक्कामोर्तब असल्याचे सांगितले. येणाऱ्या काळात विकास कामांना अधिक वेग देण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. विकास आणि विजयाचा हा दुहेरी सोहळा कार्यकर्त्यांच्या उत्साहाने गाजला आणि शिराळा गावात दिवसभर जल्लोषाचे वातावरण होते.